Hello guys, welcome back to my YouTube channel. आम्ही चाललो आज आजोबांच्या घरच्या वास्तुशांतीला. त्यांचा फ्लॅट कात्रजला आहे. हे बघा, ह्यांची सगळ्यांची तयारी सुरू आहे, सगळ्यांची धावपळ धावपळ सुरू आहे. अजून गिफ्ट घ्यायचे आम्हाला. हे बघा, मम्मी पण आवरतीये, दादू तर असं बसलाय मोबाईल बघत. चला आपण आता गिफ्ट वगैरे घेऊ आणि तिकडे कोण कोण आले बघूया. हे बघा, आमचं असं गिफ्ट घेऊन झालेलं आहे. बाळ, पप्पा आणि मम्मी गेले होते. आता आपण जाऊया. हे बघा गाईज, आपल्याला कोण भेटलेला आहे. हे बघा, पार्टी चेंज. आपण एक आपल्याला भेटलोय. हे बघा, ही आली आहे. हे बघा, ही स्वीटी पण आली आहे. हाय. हे बघा, जेवण वाढायला थांबले सगळे. हा गणेश आहे. हे बघा, दादू पण आहे इथं.
व्हायरल करते तू म्हणलं ती.
हा जेवण वाढायला थांबला तर आता फ्रेम मध्ये आलाय मुद्दाम. हे बघा, आपण आता घरात आलोय. चला घरी जाऊ त्यांच्या. हाय हाय. बरं झालं, छान पोच दिली.
माझ्या माग माग फिरतात आहेत. यांना बरंच फेमस व्हायचंय. माझ्या माग माग फिरतात म्हणून.
असा गोड गैरसमज आहे तुझा.
हे बघा, या माझ्या मामी आहेत.
झूम कर मामींवरती.
तू नको शकू. हे बघा, पप्पा आलेत आता पाया पडायला.
लई येडी आहे तू.
ठेवा ठेवा खाली, कशाला विचारताय? कडक आहे. गावाकडे गावरान मेवा खाऊन.
बघा या मॅडम बघा, जिथं दिसेल तिथं पोच. अगं ब्लॉग आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हे बघा, हाय. ही माझी मावशी आहे, ही पण माझी मावशी आहे आणि ह्या माझ्या मामी आहेत. हा मामा सारखाच प्रेम मध्ये येतोय. हा बघा, ही साऊ यांची मुलगी आहे. हे बघा, ह्यांच्या घराची पूजा आहे. हे माझ्या मम्मीचे चुलते आहेत. आणि हे बघा, हे सगळे माझे मामा भाऊ वगैरे. हे बघा, आम्ही आता जेवायला घेतोय. हा बघा, दादू पण इथं वाढायला. बिचारा चांगलं काम करतोय.
थोडेसे पैसे द्या ना.
हे बघा, इकडे फोटोशूट सुरू आहे आता सगळ्यांचा. हा एक माणूस भाऊ आहे तिच्या इथं. अर्ध आहे ना वाढायला, मी व्हिडिओ काढते, तू माझी काळजी घे. बाय. हाय का अजून डाळ? हे बघा, चोर चोर चोर, बघा बघा बघा. नाही, हे बघा, ही सानू आणि दीदी. हाय. मारते मामा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
वाढू का काय? हे बघा, हे आमचे दाजी आहेत. कोण कोण दिसते तर?
हा आमचा सोन्या दादा. हे आमचं सोन्या दाजी. ओ सोन्या दाजी, ओ सोन्या दाजी. वाकून वाकून खाते. हा, दिसले दिसले.
दिसला ते. हा बघा, आपण लपून लपून खातोय. ते दाजी आहेत.
आज मी दादाच्या पूजेला आलोय. हॅलो गाईज, व्हिडिओ नको काढू.
कसे लपलेत बघा, बघा लास्ट बघा दादा. चला आता आम्ही घरी चाललोय. सगळा कार्यक्रम झालाय, जेवण वगैरे झाले, सगळे पाहुणे पण गेले, काही पाहुणे थांबलेत. आता आम्ही निघालोय बघा.
चाललो आता आम्ही.
हे बघा पुढे मम्मी पप्पा दाजी वगैरे आहेत. चल आपला व्लॉग इथंच संपलाय. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
टाटा.
Bye, good night.